आज आमचा मोदकाचा दिवस आहे, कारण की आम्हाला काही गेल्या 4-5 दिवसांपासून क्रेविंग येत आहे मोदकाचं आणि सारखे हट्ट चालू होते की आई मोदक पाहिजे, आई तू मला बोललेली ना मोदक करून देणार. तर आज मी फायनली मोदक करायला घेतले आणि हेल्दी मोदक हवे होते आम्हाला, मैद्याचे मोदक नाही द्यायचे होते मुलांना. सगळे मुलं घरी आलेत माझ्या नंदेचे, मुलांना हेल्दी मोदक म्हणून गव्हाचे मोदक करते. आणि इंटरेस्ट बघताय, माझी मुलगी असती इथे तर अजून जास्त इंटरेस्ट असता मे बी, कारण की माझा बाबू एवढा म्हणजे मुली जशा इंटरेस्ट घेतात तसं बनवू लागतो, त्याला एवढं छान वाटतं आहे बनवायला. तर कधी कधी मुलीची पण खंत वाटते की अरे मुलगी पण पाहिजे. आणि हे मला माहीत नव्हतं शूट चालू आहे, इथूनच खरं व्लॉग घ्यायला स्टार्ट केलं, कारण की माझ्या मनातही नव्हतं की व्लॉग करायला पाहिजे, कारण की एवढा गोंधळ तुम्ही बघताय, जेवण बनवा हे ते ते आणि सगळं आवरसावर, रात्रीची वेळ आहे. तर कधी कधी घाईघाईच्या गडबडीमध्ये व्लॉग बनवणं सुचतच नाही, म्हणजे कोण कॅमेरा पकडून व्लॉग बनवत बसेल. पण यांनी सडनली कॅमेरा स्टार्ट केला आणि मग मला असं वाटलं चला आता इथून पुढे व्लॉग कंटिन्यू करते, तुम्हालाही छान वाटेल ना गोष्टी बघायला. तर आज भजी आहे, खिचडी आहे, दादांना आणि आधीला खिचडी खायची होती. परत मिरची बनवली आहे मी छान, कढी आहे, कढीत भजी टाकले. तर हा वाला मेनू पण खूप आवडतो घरी, सो कधी कधी आम्ही कढी भजे बनवतो. तर मम्मी गेल्या आहेत सत्संगला आणि सत्संगहून त्या मे बी लेट येतील. आणि नाईट सूटवर कमेंट्स येणार नाही असे होप्स ठेवते, कारण की गाईज खूप हलकं वाटतं जेव्हा घरामध्ये खूप लोड असेल आणि नाईट सूटमध्ये आपण काम करतो तर काम पटपट पटपट होतं. साडीमध्ये पण होतं, तशी मला सवय आहे, पण सध्या काही गेल्या दिवसांपासनं काही दिवसांपासनं मी नाईट सूटच वेअर करते आणि मला खूप हलकं फुलकं वाटतं आहे, कारण गरम पण इतकं होतं किचनमध्ये, बेमाप बेहिसाब गरम होतं, त्याच्यामुळे नाईट सूटमध्ये मी खूप कम्फर्टेबल असते. आणि तुम्ही बघता तरी पण मला इतका घाम आलेला आहे, अनावर असतो माझा, आणि आमच्या किचनमध्ये गरम पण खूप होतं. आता मिरचीचे भजे जे आमच्या दादांचे फेवरेट आहे, पप्पांना पण खूप आवडतात, सो मी मिरचीचे भजे बनवते. सगळ्यांना इथेच गरम गरम जेवायला द्यायचं, रांगेत बसवायचं.
भाई भाई का दुश्मन.
कधी कधी नाटकं असतात, मला इथे बसायचं, कोण बोलतं मला तिकडे बसायचं, कोण बोलतं मला याच्या शेजारी बसायचं, असे नाटकं करत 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 मग सगळे जेवायला बसतात.
तू मध्ये बस रे बा. सौम्य, तू इकडून बस.
ती पहिलवान आहे, दाखवली ती पहिलवान. नको त्या ठिकाणी बोट लावून खाली उठते.
त्याला किती सांगितलं मारू नको, काय आहे, तो लहान आहे, बसली नाही एखादी.
अरे मग तो काय मारेल त्याला? येणी पार त्याला उचलून उचलून खाली टाकलेली गोगोला. तो काय त्याला मारेल?
आपण नाही काय सांगितलं.
आता मी जाते तिकडं कढाई घेऊन. लांब राहा रे.
सची काय रडायची पुढचं भांड्याचा.
गाईज, ही आहे फणसाची भाजी जी कुणीतरी मगाशी आणून दिली महात्मा सत्संगवाले. मम्मी सत्संगला जातात ना, तर त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला एकदा फणसाची भाजी दाखवा, म्हणजे आम्ही पण घरी करू शकू. सो त्यांनी पहिले खाऊन बघायला दिलेली, तर छान लागते, म्हणजे टेस्टी असते आणि वाटत नाही फणसाची भाजी एवढी छान बनवू शकते. तर तीच आता मी गरम करते आहे.
Don't worry guys.
तोंडावर.
चिकू, चिकू इकडे बस, नाही तर तुझ्या भावाजवळ बस इकडून जा. नको, तुम्ही खूप भांडणं करताय.
मारतो त्याला, हा मारतो ना त्याला.
हा, सरक तो ग्लास कर आदित्य मागे.
मिरची नको मला.
क्रंची लागते ना.
चांगली लागते, जाडे जाडे झाले.
मी तुम्हाला बटाट्याची भाजी करणार होते, पण काहीच नाही घरात, टमाटे करू शकत नाही.
आता सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि सगळे पोटभर मनसोक्त जेवले ना की मनालाही खूप छान वाटतं. जेवण अगदी सुरेख झालं होतं, सगळ्यांनी यमी यमी बोलून खाल्लं आहे, तर अजून छान वाटतं बनवणाऱ्याला पण. आणि नवऱ्याकडून पण भरभरून ॲप्रिसिएशन भेटतं, ती एक अजून सुंदर गोष्ट आहे. तर आता आणि मेन काय असतं की टायमिंगवर पण जेवणं झाले आणि पटकन आवरलं ना तर अजून चांगलं, म्हणजे लवकर माणूस फ्री होतो आणि जास्त एक्झर्शन झाल्यासारखंही वाटत नाही. तर आता मी पटपट भांडी घासते आणि त्याच्यानंतर पुन्हा माझ्या बाबूला ताप येतो आहे कालपासनं, सो त्याचंही बघायचं आहे. जे लहानपणी मी त्याला रेमेडीज करायचे ते मला करायचं आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून मी करते आणि त्याला बरं वाटतं आहे, म्हणजे डॉक्टरकडे एकदाच गेलो, परत परत जायची गरज नाही पडली आहे. तर हे संपवून मला ते करायचं आणि मग डिरेक्टली आम्ही सगळे झोपायला जाणार. नंतर काय की एकदा ताप आणि सर्दी खोकला झाला तर 4-5 दिवस खोकला तर इतका त्रास देतो आणि त्याला 4-5 दिवसांपासून रात्रीचं मुद्दामहून रात्रीचा खोकला येतो. सो मग मी आल्याचा रस देते, म्हणजे यांना पण त्रास झाला यांना पण आल्याचा रसच देते आणि विराटला पण. त्याच्याने काय होतं की 2 दिवसात खोकला गायब होतो. तर आताही मी त्याच्यासाठी आल्याचा रस करते. त्याच्यानंतर मग त्याला, आणि माझा कॅमेरामन बघताय तोच आहे स्वतः, त्याच्या डॅडानंतर मला परत एक छोटासा कॅमेरा रेडी झाला आहे. सो जेव्हा पण मला गरज वाटते मी त्याच्या हातात पकडवते आणि तो पकडतो आणि हवं तसं घेतो. म्हणजे अगदी वाटत नाही माझं बाबू एवढा लहान आहे, म्हणजे एकदम मॅच्युरिटी टाईप व्हिडिओ पकडतो किंवा व्हिडिओ घेतो, मोबाईल पकडतो आणि व्हिडिओ घेतो, सॉरी.
बस द्या नाही आठवत तेवढं.
लात मारावं का असं जेवण? तू काय जेवला रे?
त्याचं B12 कमी झालं.
हा, शेवभाजी.
तोंड खोल, तोंड खोल, आकर, श्वास घे.
मी हे काय शेवभाजी खाल्ली मी.
गुळ खाऊन घे पटकन.
काय तिचं नाव, पोळी खाल्ली, भजे खाल्ले
वाफ घेता घेता कोण गुळ खातं?
आणि
पिवळं वरण, पिवळं वरण, पिवळं.
हो.
आम्ही तर वरण खाल्लं सगळ्यांनी.
सुंदरा.
तू काय खाल्लं?
हे पॅक. समीक्षा आहे, कोणी नाही, पॅक करते. तिकडून हवा चालू आहे, गरम वाफ नाही बसत आहे.
हे काय कढी.
हा. तू शेवभाजी खाल्ली?
अरे नाही बसत आहे मी, मला येत.
हा. हा?
जोरात आहे.
नाही नाही.
नक्की?
हा.
बाबा आले होते चेक करायला ना?
विचारा समीक्षाला.
घे घे, मी घेते इकडून.
माग एक पातीला ठेवले, हल्ला काय चटकाच बसल तुझ्या.
काय करतोय गुग्गू?
20 मिनिटात 10 पूर्ण वाजताय बेटा.
हा, 20 मिनिटं खेळू.
हा मग जा, तोपर्यंत घे, मी बाहेरच घेऊन येते तुझ्या डोक्याला लावायला. आवाज दिला की एक आवाजात ये, पण त्याला अशा गोष्टी ऐकायला नाही जात. म्हटलं एक आवाज दिला का लगेच आहे, जा पटकन, लगेच ये, एक आवाज दिला का. छोटा ब्लॉगर आहे तो.
साली.
मला घुसायचंय.
हा कर थोडस.
मी होते, थांब. हे काय असं? गरम आहे का?
डोक्याला लावायचं.
गरम आहे.
नाही, थंड होईल ते आता. बस झालं, बस झालं, संपून जाईल. उद्या कर आता. इथे टच नको करू.
ए साली.
आलो कुठे डाग आहे?
तुला
तो तुझ्या गुंड्यावर आहे.
आय.
चुप रे. विराट, तुला ह्याच्यासाठी लावतोय आपण की तुला ताप येतोय आणि सर्दी ना, सर्दी जाते त्याच्याने, उष्ण असतं ना ते बेटा.
दादा चांगला काही पण बोलताय घाणेरडं.
दादा का बरं त्याला चिडवत असता तुम्ही सारखे?
ए.
घे लावून. ठीक आहे. ए विराट, चल. काय रे?
आई, लावू का?
नाही बेटा, आता लावून झालं. मी तुम्हाला 20 मिनिटाचा टाइम दिला होता.
तुम्ही पण. येस.
अरे अरे झाला.
इकडे.
एकच मिनिट.
नाही.
एक मिनिट.
नाही होणार आता खेळून, 10 वाजले.
आई, ताना.
धर.
आई.
नाही रे.
लावू लावू खेळू का?
इकडे.
होय.
होय बेटा.
लावू लावू खेळू का? हं? होय.
हो बेटा.
लावू लावू ते खेळू का? हं?
असं कोण करतं विराट?
प्लीज, एकच मिनिट. एक मिनिट.
थांब जरा.
खरंच? हं?
थांब जरा.
सगळं लावायचंय तुला. ऐका. मला डोक्याला खाज होतीये. बास.
थांब ना, संपू तर दे. पागल सारखं करतोय.
आवाज एक मिनिट पण निघून जाईल.
नीट कर.
हे असं का बरं?
छाती गरम राहते विराट, असं नको चिपकवते.
गरम होत.
हे रेमेडीज मी विराट जेव्हा लहान होता, लहानपणापासून मी अजूनही विराटवर, ह्यांच्यावर, सगळ्यांवर अप्लाय करते आणि ते वर्क करतं गाईज.
गरम आहे.
आता तू असं खेळणार आहे का मला फक्त सांग.
पावसाने ओलं झालं ना, सगळं निघून जाईल.
पाऊस नाही ना आला.
आई, मी येऊ का? एक मिनिट. एकच मिनिट.
हा,
एक खेळू.
नाही नाही.
इकडे.
शी, असं कोण करतंय?
हम.
आते रहो.
जागते रहो.
अरे, प्रत्येक विंडो मध्ये एक जण आहे बाबा. येऊ का येऊ? काय ग, काय जेवले? काय खाऊन आले हॉटेलवरून? आम्हाला नाही बोलवलं.
एकटे एकटे पळाले.
गपचूप गपचूप गेल्या ना. आम्ही जातच नाही.
अरे लय खोटारडी बाई बा.